ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील सात रस्ता परिसरात एक विचित्र घटना घडली आहे. मंगळवार दिनांक एकतीस मे रोजी दोन युवक सात रस्ता येथे आले. त्यांनी काही वेळातच बिगल जातीच्या पाळीव कुत्र्याला चोरून नेले. अज्ञात चोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हर्षवर्धन गांधी हे सात रस्ता परिसरात राहतात. तीन वर्षापूर्वी बिगल या जातीचे कुत्र्याचे पिल्लू त्यांनी आपल्या घरी पाळण्यास आणले. लहानपणापासून गांधी यांच्या घरी राहिल्यामुळे सर्व कुटुंबियांना कुत्र्याचा लळा लागला. मागील तीन वर्षांपासून हे कुत्रे गांधी गांधी परिवाराचा भाग म्हणून राहत आहे. कुत्रा रोज घराच्या परिसरात फिरत असायचा. काही दिवसांपासून चोरट्यांची नजर त्याच्यावर पडली असावी. त्यांनी कुत्रे व परिसराचा अभ्यास केला. एकतीस मे रोजी दोघे दुचाकीवर आले. त्यांनी कुत्र्याला गाडीवर बसवून पळ काढला. आपला कुत्रा दिसत नाही म्हटल्यावर गांधी परिवार दुखी झाले. त्यांनी सगळा परिसर शोधला, पण कुत्रे दिसले नाही. सीसीटीव्ही पाहिल्यानंतर कुत्रा चोरला गेल्याचे त्यांना कळाले. बिगल जातीचे कुत्र्याला पाहिल्यास प्रसन्न वाटेल. तो मनमिळाऊ असल्याने लगेच मैत्री करतो. तो चावत नाहीच, तसेच जास्त भुंकत नाही. त्याची वाढ जास्त होत नाही. कुटुंबातील एक भाग म्हणून राहतो. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांना हवा हवासा तो वाटतो.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.